महाराष्ट्रात आता देसी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतलाय. यासंबंधी शासकीय अध्यादेश नुकताच जाहीर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात देसी गायींच्या संख्येत वाढ करून त्यांचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायींच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यात देशी गायींच्या संवर्धनासाठी प्रति गायी प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळेंना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गाईच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.
या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. या निर्णयासाठी गोमातेचे रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारने पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनेने महायुती सरकारचे आभार मानले आहे.